सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता पेटी वाटप सुरू झालेल्या आहे. तर ज्यांना कोणाला पेटी पाहिजे असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पेटीमध्ये कोणकोणत्या वस्तू तुम्हाला इथं मिळणार आहे. बांधकाम कामगार योजना आता सुरू झालेल्या आहे, जे की पेटी वाटप, तर यामध्ये तुम्हाला एक मोठी पेटी मिळणार आहे व त्यासोबत कोणकोणत्या वस्तू मिळणार आहे ते जर पाहिजे असेल तुम्हाला तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर बांधकाम क्षेत्रातील नोंदणीकृत बांधकामगारांना विविध शासकीय लाभ, आर्थिक सहाय्य, विमा, शिष्यवृत्ती, गृहसहाय्य, आरोग्य इत्यादी देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये तुम्हाला आता पेटी मिळणार आहे. तर आता बांधकाम कामगार योजना, आता पेटी म्हणजे बांधकामगारांच्या कल्याणासाठी सरकारकडून विशेष निधी म्हणजे फंड बॉक्स तयार केला आहे. या योजनेतून सर्व कामगारांना खालीलप्रमाणे दिले जाते. तर यामध्ये काय काय दिले जाते ते बघून घेऊया आपण. पेटीतून मिळणारे मुख्य लाभ, तर आता ज्यांनी कोणी बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केलेली नसेल तर त्यांनी नोंदणी करा व संपूर्ण योजनेचा लाभ घ्या. तर त्यामध्ये प्रकार, लाभ आणि पात्रता. त्यामध्ये शिक्षण सहाय्य दोन ते दहा हजारपर्यंत तुम्हाला कामगारांच्या मुलाला जी की शिष्यवृत्ती दिली जाते. आरोग्य उपचार, तर त्यामध्ये तीस हजारापर्यंत नोंदणीकृत कामगार व कुटुंब यांना उपचार देखील दिले जाते. त्याचप्रमाणे मुलींच्या विवाहासाठी सहाय्य पन्नास हजारपर्यंत क बांधकाम कामगारांच्या मुलीसाठी लग्नासाठी अर्थसहाय्य दिले जाते. घरकाम दुरुस्ती, तर घरकाम जर दुरुस्ती करायचं असेल तर तुम्हाला एक लाख पन्नास हजारपर्यंत म्हणजे दीड लाख स्वतःचं घ घर नावावर असणे आवश्यक आहे, जे की जागा वगैरे, तर तुम्हाला दीड लाख रुपये मिळणार आहे. मृत्यूसहाय्य, तर कोणाचा जर बांधकामगाराचा काम करताना जर मृत्यू जर झाला तर त्यांच्या कुटुंबाला पेन्शन त्याचप्रमाणे दोन लाख रुपये दिले जाते. शिष्यवृत्ती योजना, त्यामध्ये पाच हजार ते पंचवीस हजारपर्यंत शि विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी अनुदान दिले जाते. त्यानंतर यामध्ये जर तुम्ही मोठे जर शासकीय किंवा वैद्यकीय करत असाल तर त्यामध्ये दोन लाख अडीच लाख असं जे की अर्थसहाय्य तुम्हाला बांधकाम कामगार योजनेच्या अंतर्गत दिले जाते. नोंदणी कशी करायची आहे, जवळच्या कार्यालयामध्ये किंवा तुम्ही सी एस सी सेंटरवरती जाऊन किंवा तुम्ही घरबसल्या देखील अर्ज करू शकता. तर तुम्हाला बांधकाम कामगाराच्या ऑफिशियल पेजवरती यायचं आहे किंवा तुम्ही क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर बांधकाम कामगार विभाग टाकला तरी येऊन जाईल. तर त्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, रहिवासी दाखला, कामाचा पुरावा म्हणजे नव्वद दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र आणि फोटो डॉक्युमेंट्स इथे लागणार आहे. त्यानंतर जे काही पुढील लाभ तुमच्या खात्यामध्ये जमा होईल, जे काही अनुदान किंवा अर्थसहाय्य, ते तुमच्या थेट बँक पासबुकमध्ये जमा केलं जाईल. तर त्यासाठी तुम्हाला बँकेचं पासबुक लागणार आहे, मोबाईल नंबर इथे लागणार आहे. तर आता एवढे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर पेटीचा जो काही योजनेचा प्रकार आहे त्यामध्ये शिक्षण योजना, आरोग्य योजना, गृहसहाय्य योजना, विवाह सहाय्य योजना, प्रसूती सहाय्य योजना, मृत्यू सहाय्य योजना, विमा योजना, जे की यामध्ये प्रकार आहेत. तर आता ज्यांना कोणाला भांडी मिळालेली नसेल तर त्यामध्ये तीस भांडी वाटप सुरू झालेली आहे. त्यानंतर सेफ्टी किट, त्यामध्ये तुम्हाला दहा वस्तू मिळणार आहे. ज्यांनी कोणी त्यासाठी अर्ज केलेला नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. महत्त्वाच्या सूचना, नोंदणी दर वर्षांनी एका वर्षांनी तो जे काही तुम्हाला तुमचं जे काही भरलेला फॉर्म आहे ते रिन्युअल करायचं राहते. आता एक वर्ष झालं की तुम्हाला ते फॉर्म जे आहे तुम्ही जे काही बांधकाम कामगारामध्ये काम करत आहात ते तुम्हाला रिन्युअल करून घ्यायचं आहे. कामगार म्हणून नव्वद दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. सर्व लाभ पेटीमधूनच मंजूर होतात, म्हणजे निधी शासनाकडून थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जातो. तर आता पेटी मिळण्याची वस्तू संपूर्ण यादी, तर यामध्ये आवश्यक साहित्य म्हणजे कोणकोणत्या वस्तू मिळणार आहे, ही महत्त्वाची कामगार योजना पेटी असते. यामध्ये बांधकामगाराला वेळोवेळी लागणाऱ्या सुरक्षिततेच्या वस्तू दिल्या जातात. तर त्यामध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत ते आपण इथं चेक करून घेऊ. तर त्यामध्ये वस्तू आणि उपयोग, सेफ्टी हेल्मेट म्हणजे जे काही हेल्मेट दिलं जाते तर त्यामध्ये डोक्याचे संरक्षण होण्यासाठी जे काही हेल्मेट दिले जाते. हातमोजे, हाताचे संरक्षण होण्यासाठी ग्लव्स दिले जाते. सेफ्टी बूट म्हणजे पायाचे संरक्षण होण्यासाठी तुम्हाला जे काही बूट दिले जाते. मास्क म्हणजे धुळीपासून संरक्षण होण्यासाठी मास्क दिले जाते तोंडाला लावण्यासाठी. सेफ्टी जॅकेट म्हणजे सेफ्टी जॅकेट तुम्हाला एक दिले जाते. चष्मा दिले जातो म्हणजे डोळ्याचं संरक्षण होण्यासाठी. त्यानंतर टावेल दिला जातो कामाच्या वेळी जे काही वापरण्यासाठी. त्यानंतर प्लास्टिकची बादली दिली जाते म्हणजे मग त्याच्या ठिकाणी वापरण्यासाठी जिथे तुम्ही काम करता तिथं. तर आता आपण जे काही हेल्मेट असेल, हातमोजे, सेफ्टी बूट, मास्क, त्यानंतर जे काही तुम्हाला चष्मा, जे काही टोपी, त्यानंतर प्लास्टिकची बाटली दिली जाते. तर आता घरगुती म्हणजे घरगुती वस्तू तुम्हाला दिल्या जाते. काही जिल्ह्यांमध्ये बांधकामगारांना देखील दिल्या जातात. तर आता काही जिल्ह्यांमध्येच दिला जातो. त्यामध्ये गादी व चादर विश्रांतीसाठी, त्यानंतर स्टील डबा सेट घरगुती वापरासाठी, प्लास्टिक खुर्ची घरासाठी, आरसा वैयक्तिक वापरण्यासाठी, बादली, मग, साबण इत्यादी स्वच्छतेसाठी साहित्य जे की काही जिल्ह्यांमध्ये दिले जाते. तर आता काही जिल्ह्यांमध्ये दिल्या जात नाही. त्यानंतर आर्थिक सुविधा पेटीतून मिळणाऱ्या योजना, तर त्यामध्ये जे काही बॉक्स फंड आहे तर त्यामध्ये शिक्षणासाठी शिक्षण सहाय्य, विवाह सहाय्य, गृहसहाय्य, मृत्यू सहाय्य, आरोग्य उपचार द जे काही मदत, प्रसूती सहाय्य तर इत्यादी जे काही पेटीतून तुम्हाला लाभ दिला जातो. तर आता फक्त नोंदणीकृत बांधकामगारांना ही पेटी दिली जाते. त्यानंतर नोंदणी झाल्यानंतर आता मंडळाकडून किंवा विभागाकडून कॉल किंवा संदेश येतो. काही जिल्ह्यांमध्ये प्रत्यक्ष वाटप कार्यक्रम ठेवला जातो, म्हणजे तिथं जाऊन ते तुम्हाला पेटी वगैरे घ्यायला लागते. त्यानंतर ते तुम्हाला भांड्याचा जो काही बॉक्स आहे, मोठी पेटी, ते सुद्धा तुम्हाला दिली जाते बॉक्स. तर सर्व व्हिडिओज तुम्हाला आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला बांधकाम कामगार योजनेबद्दल आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.